wotershed ऑर्गनायझेशन ट्रस्ट ही संस्था मागच्या तीस वर्षापासून भारतातल्या जवळजवळ दहा राज्यामध्ये काम करते. तर आमचा उद्देश असा होता की हा जो धाराशिव जिल्हा आहे, जो आपण एक ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट म्हणतो, तर इथं आपल्याला असं कॅम्पेन जर डेव्हलप करता आलं, म्हणजे जी गोष्ट इथं वर्कआउट होईल, ज्याची गोष्ट ज्या गोष्टीची इथं अंमलबजावणी होऊ शकते ती महाराष्ट्राच्या कोणत्याही भागात त्याची अंमलबजावणी होऊ शकते. उपलब्ध पाण्याचा काटकसरीने वापर कसा करायचा हे आपल्याला जास्त पुढे घेऊन जावं लागेल. तुम्ही जे सगळं गावात चांगलं काम करत आहात त्या चांगलं काम करण्याला एक चालना दिली गेली पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे गेलं पाहिजे, कौतुक झालं पाहिजे, तर तरच हे लोक पुढे जाऊन चांगलं काम करतील. जे गावं याच्यात स्वतःचं नामांकन करतील किंवा स्वतःचं रजिस्ट्रेशन करतील, तर अशा सगळ्या गावामध्ये वॉटर आणि बाकीची टीम प्रत्येक गावात जाईल, सगळ्या शंभर गुणांचं ते मूल्यमापन करतील. साधारण शंभर मार्काची ही एक पूर्ण गुणपत्रिका आहे आणि त्यामध्ये साधारण पंच्याऐंशी प्रश्न त्यामध्ये असणार आहेत. आणि यातून जे पहिले तीन गावं असतील त्यांना बक्षीस मिळेल आणि बाकीच्या गावांना प्रमाणपत्र मिळेल. तर मी आशा करतो की या सगळ्या जलस्पर्धेत तुम्ही सगळे सहभागी व्हाल आणि पाणी व्यवस्थापनाचं जे हे महत्त्वाचं काम आहे ते महत्त्वाचं काम आपण सगळे पुढे घेऊन पुढे जाऊया. प्रत्येक गाव कसं जल जलस्वयंपूर्ण बनेल, पाण्याचे प्रश्न कसे मिटतील आणि लोक सगळे येऊन कलेक्टिव्हली काम करतील, याच्यासाठी हे कॅम्पेन चालना देण्यासाठी महत्त्वाचं रोल करेल असं मला आशा वाटते.
धाराशिव जिल्ह्यातला एकूण जेवढं ग्रामपंचायत आहे ते सगळे ग्रामपंचायतींना या कार्यक्रमामध्ये अगोदर कधीच नोंदणी करून घ्यायची. नोंदणी.
करून घेतल्यानंतर जे वॉटर डब्ल्यू टी आर ची जे टीम आहे तो ते ग्रामपंचायतीला जाऊन त्याची जी वस्तुस्थिती आहे तो तपासणी करतील आणि तपासणी झाल्यानंतर त्याची दोन पाळी आहे. तपासणी झाल्यानंतर जे चांगला तीन ग्रामपंचायती आहे त्यांना त्यांनी पुरस्कार डिक्लेअर केले होते. त्याची रक्कम जवळपास प्रथम पारितोषिक पाच लाख, द्वितीय पारितोषिक तीन लाख आणि तृतीय पारितोषिक एक लाख आहे. आणि ही फक्त जे रक्कमेचे विषय आहे तो नाही आहे, तो गावांमध्ये त्या गावामध्ये त्या त्या परिसरामध्ये जलसंधारण किंवा पाणी साठा करण्याची किंवा पाणीला अजून चांगल्या प्रमाणे वापर कसे व्हावं आणि वॉटर कन्झर्वेशन कसे अजून जास्त सायंटिफिक पद्धतीने करता येईल, जेणेकरून त्याची जी शाश्वतता आहे ते पारंपरिक शाश्वतता निर्माण कसे करता येईल त्याच्यावरही भर देता येईल. आणि त्याच्यासाठी तो तुम्हाला समजा एखाद्या गावामध्ये काही प्रक्रिया झालेली असेल तिकडे अजून त्यांना कसे चांगला करता येईल त्याची जे तज्ञ मार्गदर्शन आहे तेही आणि हँड होल्डिंग, फक्त मार्गदर्शन नाही तर हँड होल्डिंग ती पण हा संस्था करणार आहे. मग तुमच्याकडून प्रस्ताव जास्तीत जास्त आले पाहिजे. लक्षात ठेवा, जिल्हा परिषदेला जेवढा प्रस्ताव असते त्याच्या सगळ्यांमध्ये लोकसहभाग म्हणजे अकुशल जे भाग आहे तो जास्त असते. जेवढा अकुशल कामे तुम्ही करू शकतोय पाणी संधारणासाठी तेवढं जिल्ह्यांसाठी चांगलं आहे. त्याच्यामध्ये तो रेशिओ मेंटेन होतोय आणि अजूनही कामाची डिमांड असते आणि एक चांगला पद्धत निर्माण होऊन जाते आणि त्याच्यामध्ये कुशलचे पण आमच्याकडे स्कोप निर्माण होतो. तर मला वाटतं की आज या ठिकाणी तुम्ही सगळे आले आणि सदर कार्यक्रमामध्ये तुमचे चांगलं आणि योग्य मार्गदर्शन होईल याची मी अपेक्षा करतो. पुन्हा या ठिकाणातून मीटिंग नंतर काही ना काही पॉझिटिव्ह मार्गदर्शन तुम्ही सोबत घेऊन जाणार आणि याच्यामध्ये लक्ष केंद्रित करणार पुढं जाऊन ही अपेक्षा करतो. तुम्ही सगळीकडे आले धन्यवाद देतो आणि वॉटर संस्थांनी सदर कार्यक्रम आयोजित केले त्याच्याबद्दलही त्यांचे धन्यवाद.
आजपासूनच तुम्हाला पाणी कारभारी म्हणणार आहात, त्यामुळे उपस्थित पाणी कारभारी म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील गावांना जलस्वयंपूर्ण बनवण्यासाठी जल अभियान व जलस्पर्धा. गाव आहे शाश्वत, त्याचा विकास झाल्याशिवाय राष्ट्राचा विकास होणार नाही. आता गावाचा शाश्वत विकास म्हणले की जल आणि भूमी ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणून गाव तुम्ही करत असताना, तुमचं ध्येय ठरवत असताना आपल्या गावाचे ध्येय ठरवतो आपण वेगळे, पण जलसमृद्ध गाव हे खरं ध्येय आपलं असलं पाहिजे, तरच आपण त्याच्यामध्ये शाश्वत विकास करू शकू. संस्थेचं नावच वॉटर आहे, अनेक ॲक्टिव्हिटी ते राबवतं, त्यामुळं ही पण ॲक्टिव्हिटी त्यांनी चांगली राबवली. तुमच्या गावामध्ये ॲक्टिव्हिटी सुरू सुरू होण्यासाठी तुम्ही तर आहातच, परंतु शेतकरी गट आहेत, त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनी आहेत, त्यामुळं त्या शेतकरी गटांना सोबत घ्या आणि ह्या ॲक्टिव्हिटी करा आणि ह्या यामध्ये भाग घ्या.
आपल्या गावात प्रत्येकाने पाण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. इथं असलेले सर्व शेतकरी आहेत, सरपंच आहेत, तर असं नाही की ग्रामपंचायतचाच स पूर्ण गाव म्हटलं की ग्रामपंचायतनी सगळं काम केलं पाहिजे असं नाही. शेतकऱ्यांचं पण स्वतःचं काहीतरी त्यामध्ये सहकार्य असलं पाहिजे. तर प्रत्येकाने प्रत्येक व्यक्तीला गावातल्या आपल्या गावातील पाणलोट हा ओळखता आला पाहिजे. तर सुरुवात आपल्या महिलांपासून होते. घरामध्ये लागणारं पाणी असेल तर ते पाणी आपण कसं नियोजन करू शकतो त्या पाण्याचं. ज्या ठिकाणी आपल्याला एक बकेट लागायची त्या ठिकाणी आपण दोन बकेटीचा वापर करतो. असं म्हणजे आपल्याला असं वाटतं आता आहे पाऊस पडलाय, भरपूर पाणी आहे, आपण कितीही वापरलं तरी आपल्याला पाणी कमी पडणार नाही. हे चुकीचं आहे. कुठंतरी पाण्याचं योग्य नियोजन झालं, सुरुवात आपल्यापासून केली तर पाणी आपल्याला काळामध्ये पाणी आत्ता आत्ता सध्या पूर्वी बघा पाहिजे तितकं पाणी असायचं, पूर्वीचे लोक सांगतात एवढं पाणी होतं. आता आपल्याला पाणी बॉटलनी विकत घ्यावं लागतं, वीस रुपयाला एक बॉटल विकत घ्यावी लागते. पुढच्या काळात आपल्याला तेवढंही पाणी मिळणार नाही. तर आता आपल्याला बोरवेलला भरपूर पाणी लागलं तर पावसाळ्यात काही लोक काय करतात, शेतकरी ती बोरवेल चालू ठेवतात. त्यांना असं वाटतं की नाही का पाण्याचा उपसा झाला तरी भरपूर पाणी आहे. पण